आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. संघर्ष योद्धा, मराठा समाजासाठी लढणारे मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या एक वर्षापासून मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत. यावर्षी त्यांनी नारायणगडावरती दसरा मेळाव्याचं देखील आयोजन केलं आहे. संपूर्ण राज्यभरातून, देशभरातून मिळणारा मराठा समाजाचा पाठिंबा यामुळे काही लोकांना त्याचा त्रास होतोय किंवा मनोजदादा यांच्या बाबतीत मराठा समाजाचं प्रेम पाहून काही लोक विनाकारण मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत खालच्या भाषेत चुकीच्या पद्धतीनं टीका टिप्पणी करण्यासाठी करत आहेत. तर त्यांना माझं एकच सांगणं आहे, मनोज जरांगे पाटील यांच्यावरती बोलण्याची आपली पात्रता नाही. आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय याचा विचार केला पाहिजे. काही यूट्यूब चॅनल व्ह्युअर्स मिळवण्याच्या नादात मनोज जरांगे पाटील यांची आयफोन मिळालेल्या भिकाऱ्यासोबत त्यांनी तुलना केली. 50,000 गर्दी, गाड्यांचा ताफा, म्हणजे एखादा भिकारी माणूस सुद्धा श्रीमंत असतो आणि त्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्याकडे असलेल्या गोष्टी आहेत असं त्याचं म्हणणं आहे. ज्या मनोजदादांनी समाजासाठी घरदार सोडलं, आपली बायका मुलं वाऱ्यावरती सोडली, स्वतःचं कुटुंब न पाहता समाजालाच आपलं कुटुंब मानलं, त्याच मनोजदादांच्या बाबतीत चुकीच्या कमेंट करणं, चुकीची वक्तव्य करणं, थोडं तरी आपल्याला लाज वाटली पाहिजे. आपण कुणाबद्दल बोलतोय? ज्या व्यक्तीला मराठा समाज संघर्ष योद्धा नव्हे तर आमचा देव आहे, समाजातील प्रत्येक व्यक्ती त्या मनोजदादांच्या शब्दाला किंमत देते, मान देते, त्या व्यक्तीच्या बाबत अशा पद्धतीच्या चुकीच्या टिप्पणी करणं, आपल्याला थोड्याशा व्ह्युअर्ससाठी, लाईकसाठी त्यांच्या बाबतीत चुकीची वक्तव्य करणं, ह्या गोष्टी जरा थांबवा. मराठा समाज शांततेने आणि संयमाने आत्तापर्यंत मराठा आरक्षणाची लढाई लढतोय. तो कोणत्याही नेत्यावरती किंवा व्यक्तीच्या विरोधात अद्याप समाजाचा उद्रेक झाला नाही. समाज अत्यंत प्रामाणिकपणे तळागाळातील वंचित, उपेक्षित, गोरगरीब जनतेला आरक्षण मिळावं यासाठी लढतोय आणि त्याचं नेतृत्व सन्माननीय मनोजदादा करत आहेत आणि त्यांच्या बाबतीतच अशा पद्धतीची वक्तव्य करणं, पब्लिसिटीसाठी काहीही बरळणं हे जरा आपल्याला शोभत नाही. अनेक लोक सोशल मीडियावरती अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी करतात, तर बोलताना ज्या पद्धतीनं संविधानाने आपल्याला बोलण्याचा अधिकार आणि हक्क दिलाय, तर त्याचं भान ठेवून देखील आपण बोललं पाहिजे. एखाद्या व्यक्तीबद्दल बोलण्याची आपली लायकी आहे का? त्या व्यक्तीचं काम, कर्तृत्व, नेतृत्व, त्यांना मिळणारा पाठिंबा याची पण थोडीशी जाणीव आपल्याला पाहिजे. का आपल्याला उगाच व्यासपीठ दिलंय, सोशल मीडिया दिसतोय, लोक आपल्या मागं आपल्याला लाईक्स कमेंट करतात म्हणून काय पण बोलायचं. थोडंसं भान पाहिजे आपल्याला काय बोलतोय. ज्या व्यक्तीनं समाजासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं, आपलं घरदार सोडलं, आपली बायका मुलं सोडली, ना संसाराची कधी चिंता केली, ना आपल्या घरादाराची कधी चिंता केली, समाजासाठी आंदोलने, उपोषणं, विविध ठिकाणची निवेदने, वेगवेगळे कार्यक्रम राबवून समाजामध्ये जनजागृती करणारा असा योद्धा पुन्हा होणार नाही. आणि समाजासाठी लढणाऱ्या, झगडणाऱ्या या लाचार स्वार्थी दुनियेमध्ये एक प्रामाणिक प्रयत्न करणारा हा संघर्ष योद्धा आहे. त्याच्या पाठीमागे आज लाखोंच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने मराठा समाज उभा राहतोय आणि हे नेतृत्व मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढत आहे. ना कोणत्या जाती धर्माचा द्वेष आहे, ना कोणत्या समाजाचा द्वेष आहे, कोणत्या नेत्यासाठी नाही. मनोज दादांना जर मनात आणलं असतं तर हजारो करोड रुपये मिळाले असते, खासदारकी मिळाली असती, आमदारकी मिळाली असती, मंत्रिपद मिळाली असती. पण प्रामाणिकपणे समाजानं मला नेतृत्व दिलंय, समाजाचा माझ्यावर विश्वास आहे, तर त्या समाजाचा लढा प्रामाणिकपणे आणि मनापासून शेवटपर्यंत लढणार यासाठी मनोजदादा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे मनोजदादांच्या बाबतीत कोणतंही वक्तव्य करताना थोडं भान ठेवा. आपण शुद्धीत राहून वक्तव्य केलं पाहिजे, काय बोलतोय याची जाणीव राहिली पाहिजे. मराठा समाज आणि Manoj jarange Patil यांच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय देण्याचं जे कार्य होतंय त्या कार्याला मनोजदादा अशा कोणत्याही टीका टिप्पणीला उत्तर देत नाहीत किंवा अशा लोकांवर चर्चा देखील करत नाहीत. त्यांचं एकच ध्येय आहे, समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांची पोरं चांगल्या पदावरती चांगलं शिक्षण घेण्यासाठी गेली पाहिजेत. फक्त फी भरायला पैसे नाहीत, आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे शिक्षणापासून नोकरीपासून मराठा समाजाची पोरं वंचित राहू नयेत यासाठी Manoj jarange Patil लढत आहेत. त्यामुळे आयफोन घेणाऱ्या भिकाऱ्याशी तुलना करणारे सोशल मीडियावरील अनेक लोक, त्यांना माझं एकच सांगणं आहे, मराठा समाज शांत आहे, त्याला शांतच राहू द्या, विनाकारण त्याला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. आरक्षणाचा लढा आधीच दिवसेंदिवस वाढत चालला आहे, त्याचा निर्णय अद्याप झालेला नाही. त्यामुळे मराठा समाज आधीच या गोष्टींमुळे चिडलेला आहे. त्या आगीमध्ये तुम्ही तेल ओतायचा प्रयत्न करू नका, अन्यथा मराठा आरक्षणासाठी लढणारा हा समाज मनोज जरांगे पाटील आणि मराठ्यांच्या बाबतीत केलेली कोणतीही वक्तव्य कधीही खपवून घेणार नाही. मराठा समाजासाठी मराठा समाज हा प्रत्येक समाजाला, प्रत्येक जाती धर्माला आपल्या भावाप्रमाणे मानतो. प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. मात्र काही राजकीय नेते, काही राजकीय व्यक्ती या चुकीच्या पद्धतीनं काही विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. काही सोशल मीडियावरील व्यक्ती थोड्याशा व्ह्यूज आणि लाईकसाठी दोन समाजामध्ये कसा वाद निर्माण होईल आणि जाती जातीत कशा पद्धतीनं भांडणं लागतील हे यासाठीच प्रयत्न करत असतात. मात्र मराठा समाजाबरोबरच सगळे समाज सुशिक्षित आहेत, त्यांना या गोष्टीची जाणीव आहे की आपण आपल्याला कुठंतरी हे नेते भरकटवत आहेत स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी, स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी हे विनाकारण आपल्यात वाद लावत आहेत, याची सुद्धा प्रत्येकानं जाणीव ठेवली पाहिजे. आणि माझी विनंती आहे, कोणत्याही व्यक्तीनं बोलताना प्रत्येक गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे. आपण कुठंतरी मोठं अतिशान आहे, आपल्याला जास्तच अक्कल देवानं दिली आहे का? मनोज जरांगे पाटील यांच्या मागे लाखोंचा, हजारोंचा जनसमुदाय आज एका शब्दावर, त्यांच्या एका बोलवण्यावर जर जमा होत असेल तर त्या व्यक्तीनं आज आपल्या आयुष्यभराची कमाई, आपलं आयुष्यभराचं सर्वस्व त्या समाजासाठी कुठंतरी लावलंय. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गरजेच्या वेळी मनोज जरांगे पाटील यांना गाड्यांची अडचण पडते ना, त्यांच्या बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांना जेवणाची अडचण होते ना, पेट्रोलची अडचण होते ना, गाडीमधून प्रवास करताना ना राहण्याची कधी आपल्याला अडचण होत नाही. का तर प्रत्येक ठिकाणी आपल्याच मराठा बांधवांच्या पाठीमागे आपला मराठा बांधव खंबीरपणे उभा आहे आणि प्रत्येक ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनापासून उपोषणापर्यंत ते सभेपासून प्रत्येक नियोजनापर्यंत सर्वच लोक मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतात.
नारायणगडावरती मनोजदादांनी भव्य दसरा मेळाव्याचं आयोजन केलं आहे. यासाठी देखील हजारोंच्या संख्येने मराठा समाज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. मात्र विनाकारण चुकीची वक्तव्य करून समाजाचा रोष ओढवून घेऊ नका. आज महाराष्ट्रात गुण्यागोविंदाने आणि शांततेने राहणारा मराठा समाज आपल्या कामाव्यतिरिक्त इतर कोणत्याही लोकांना त्रास देत नाही, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि मराठा आरक्षणाची लढाई ही जी सुरू आहे यासाठी सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. हा लढा श्रीमंत मराठ्यांचा नाही, हा लढा राजकीय पुढाऱ्यांचा नाही किंवा हा लढा स्वतःच्या फायद्यासाठी कारखानदारी असणाऱ्या, राजकारणात वर्चस्व असणाऱ्या आमदार खासदारांचा किंवा मंत्र्यांचा नाही, तर हा लढा सर्वसामान्य तळागाळातील वंचित, उपेक्षित, शोषित आणि गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. या मराठ्यांच्या लढ्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि या मराठा समाजातील तळागाळातील लोकांना आपण आरक्षणाचा लाभ मिळवून दिला पाहिजे. या मराठ्यांच्या हुशार आणि गरजू लोकांना, अनेकांना शिक्षणामध्ये पैसे नसल्याने आपलं शिक्षण पूर्ण करता येत नाही. आपल्याकडे पैसे नसल्याने किंवा आरक्षण नसल्याने आपल्याला नोकरी चांगली मिळत नाही. नोकरीमध्ये आपल्याला चांगले मार्क असूनही नोकरी आपल्याला मिळत नाही. या गोष्टींमुळे गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजातील गरीब लोक, गरीब जनता ही कायम गरीबच होत चालली आहे आणि काही ठराविक हाताच्या बोटावर मोजण्या इतकी लोक फक्त श्रीमंत झाली आहेत. या महाराष्ट्रामध्ये हाताच्या बोटावर मोजणाऱ्या व्यक्तींना, हाताच्या बोटावर मोजणाऱ्या लोक म्हणजे संपूर्ण मराठा समाज नाही. कोणतंही सर्वेक्षण केलं किंवा कोणतीही मराठा समाजाबाबतीत सर्वे केला तर मराठा समाज पुढारलेला आहे. मराठा समाजातील आमदार, खासदार, मंत्री, मराठा समाजातील लोकांच्या शाळा कॉलेजेस आहेत, मराठा समाजातील लोकांचे कारखाने आहेत, मराठा समाजातील लोकांचे मोठमोठे उद्योग आहेत. तर हे सगळ्या समाजाचं नाही, तर मराठा समाजातील हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या काही लोकांचे हे व्यवसाय, हे उद्योगधंदे आहेत. मात्र जो बाकीचा तळागाळातील जो समाज आहे तो कायमस्वरूपी गरीब राहिला आहे आणि त्याच समाजाला आरक्षण मिळावं आणि तो समाज या आजच्या मुख्य प्रवाहात यावा ही खरं तर काळाची गरज आहे आणि त्यासाठी संघर्ष योद्धा Manoj jarange Patil लढत आहेत आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे संपूर्ण मराठा समाज उभा आहे.
तुम्हाला पाठिंबा द्यायला जमत नसेल तर पाठिंबा देऊ नका, मात्र विनाकारण मराठा समाजाला आणि Manoj jarange Patil यांना विरोध करू नका, अन्यथा ते तुम्हाला महागात पडेल. एवढीच आजच्या निमित्तानं विनंती करतो. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय शिवराय.